प्रीती, घे म्हटलं हे आंबे पकड बरं. मस्त आता बाई जाऊन राहिली तर आंब्याचा रस बनव, पुऱ्या अन शेवळ्या उकडजो अन पापड पिंगर हे ते सगळं बनव म्हटलं आता.
खरंच पण तुम्ही ना जास्तीचे कामं करत राहता, विचारत नाही पुसत नाही आ आणि चालले घेऊन. घे आंबेनं बनव रसपुऱ्या. रात्रीच तर बनवलं म्हटलं आ रात्री मस्त खीर पुऱ्या आ रात्रीच गोडधोड बनवलं ना, आणखी काय डबल डबल बनवायला लावता काय?
बनवून घे ना आता. गावात आले ते आंबे विकाले तर घेऊन घ्या म्हटलं. मस्त आंबे आहे, गावरानी आंबे आहे. आणि तशी काय बाई नेहमी नेहमी थोडी येते. हा किती दिवसाबाद आले तर बनवून घे म्हटलं. आणि तशी ते तर आज जाऊनच राहिले तर बनवून घे. मस्त आंब्याचा रस बनव आणि गोड बनवजो मस्त.
अशानं तुम्ही मग आ डबल खर्च करायला लावता म्हटलं, डबल खर्च बसवता. आता रात्री खीर पुऱ्या बनवल्या तरी अजून बनव म्हणता. आ त्याच्यापेक्षा म्हणते का सकाळीच बनवजो रसपुऱ्या. आ रात्री नाही बनवल्या असत्या. रात्री खीरपुऱ्या आता रसपुऱ्या, काय हेच हेच बनवत बसन काय तुमच्यासाठी रोज रोज खीरपुऱ्या आणि रसपुऱ्या सकाळ संध्याकाळ. आता मस्त मी साधा साधा स्वयंपाक बनवत होती, वरण भात भेंड्याची भाजी आणि पोळ्या. मी म्हटलं हिरवा भाजीपाला नाही आहे, आता मागच्या हप्ती बाजारात नाही गेलो तर मी रुपाच्या घरी गेली भेंडी आणायले. आणि तुम्ही का नाही मंदा मंदातच लावता पण.
आता घेऊन आली भेंड्या तर फेकण्यात जाईन काय म्हटलं. आ वाया थोडी जाणार आहे. संध्याकाळी बनवजो, नाही तर मग उद्या सकाळी बनवजो. हा सकाळी बनवजो, दोन्ही टाईम होऊन जाते. आता आंबे सस्ते भेटले मस्त, 60 रुपये किलो. आणि चांगले आंबे आहे, गोड आंबे आहे. खाऊन पाहिला मी ना आंबा, मस्त गोड आहे. साखर कमी टाकजो.
हो ना बनवतो ना. आता तुमची लाडाची बहीण आली, हा मोठ्या कामाची आहे ना, दुःखा सुखात तर धावतच येते, काऊन नाही बनवणार? हा पुरणाचं टाकतो ना, सांगा पुरणाचं बनवू काय तर.
बरं जाऊ दे ना, नाही येत तर नाही येत आपल्या घरी. हा मग काय ताने मारतं काय म्हटलं. बनवून घ्या आता. हा मस्त खाऊ पिऊ घाल आणि चालली मग ते. आता ते तशी वागते आपल्या संग तर आपण बी तसंच वागावं काय म्हटलं तिच्या संग. आ तिचा स्वभाव तिच्यापाशी. हा ते आपल्या संग नाही चांगली वागत तर नको वागू म्हणा, पण आपल्या घरी आल्यावर आपल्याला तर करावंच लागन ना. आपण तर चांगलं वागलो पाहिजे तिच्या संग, नाही तर काय मग. हा तेही तशी वागन, आपणही तसं वागू, तर दोघांमध्ये अंतर काय राहील म्हटलं.
बरं ठीक आहे, बनवतो बापा बनवतो, ठेवा आंबे. अन मी हे म्हणून राहिली, मी म्हटलं आता लय दिवसाबाद आली तर काही साडी वाडी द्या लागन ना. हा का तसंच पाठवता? नाही तर मग अजून म्हणून पाय बा किशोरच्या घरी गेले मी तर मला एक साडी नाही घेतली त्यानं.
जाऊ दे ना प्रीती, सांगितलं काय बाईन आपल्याले? आ न सांगता आली ना, पैशाचं काम पडलं तर आली ते, तशी काय येत होती. तर राहू दे म्हटलं, साडी वाडी काही घेऊ नये आता. खाऊ पिऊ तर घालून राहिलो आपण चांगलं चांगलं बनवून.
हो मान्य करतो मी, खाऊ पिऊ घालून राहिलो, पण मी म्हटलं 300-400 रुपयाला कायले मागं पाहता. हा घेऊन देऊ म्हटलं साडी आणि देऊन देऊ.
हो घेऊन देऊ म्हणतो, पण पैसा नाही आहे ना आता जवळ. मायाजवळ तर काहीच नाही आहे. आणि माया कामाचे पैसे काय संध्याकाळी भेटते, माहीतच आहे तुले. 4 वाजता भेटन, 4-5 वाजता. मग तोपर्यंत काय वाट पाहत बसशील काय?
नाही हो, तशी नाही म्हणत मी. पाहू का इकडे शांता काकूच्या घरी घे. हा, तिच्या घरी असन साड्या तर घेऊन येतो 400-500 पर्यंत. आता माझ्याजवळ आहे पण त्या एकदम सस्त्या ना, 200 300 वाल्या. आणि एवढ्या सस्त्या साड्या काय देईन काय तुमच्या बहिणीले? हा, मग ते तर अजून नाव ठेवन, पाय मग माझ्या भावानं 200ची साडी दिली आणि 300ची साडी दिली, म्हणून म्हटलं 500-600ची साडी पाहतो देऊन देतो.
तसं कर मग, जाऊन पाहतो शांता काकूच्या घरी असन तर घेऊन ये 500 पर्यंत.
नाही तर काय मग, आता एकदम हलकी पतली साडी देणं चांगलं नाही वाटत ना, त्याच्यानं म्हटलं 500 पर्यंत पाहतो घेऊन येतो. आणि मग आज संध्याकाळी भेटतेच पैसे तर उद्या देऊन देऊ मग सकाळी.
बरं ठीक आहे ना, जाय मग तू बोलून घे शांता काकू संग काय म्हणते काय नाही तर, अन तसं सांग मग मले.
बरं ठीक आहे ना, येतो मग मी लवकर येतो शांता काकूच्या घरून.
जा ना तर मग पटकन जाय आणि काय म्हणते काय नाही, हाय नाही आहे तसं सांग आणि लाग मग स्वयंपाकाले. किती वाजता जाते म्हणते बाई तर.
जाईन ना, जेवण खाऊन करूनच जाईन आता 11 वाजता. आता एवढ्या सकाळी काय तशीच जाईन काय? हा, उपाशी पाठवू काय म्हटलं, जेवण खाऊन करूनच पाठवा लागेल ना, जाईन ते 11 वाजता.
हो तर तेच म्हटलं लवकर लवकर स्वयंपाक बनवजो, नाही तर मग 11चे 12 वाजवशील, त्याच्यानं म्हणून राहिलो मी.
नाही नाही, 11चे 12 नाही वाजवत मी, लवकरच स्वयंपाक बनवतो. स्वयंपाकाला लागली म्हणजे मी काय लवकर लवकर स्वयंपाक बनवून घेतो. माया काम असं थोडी आहे का भात ठेवून देईन गॅसवर आणि तिकडे जाऊन बसन, मोबाईल चिवडत बसन, असं थोडी काम आहे माया. स्वयंपाकाला लागली तर पूर्ण स्वयंपाक होत नाही तोपर्यंत मी किचनच्या बाहेर जात नाही, तुम्हाला तर माहीत आहे मग.
हो ते तर आहे म्हणा, स्वयंपाक झाल्याशिवाय तू किचनच्या बाहेर पाय नाही ठेवत. बरं ठीक आहे मग, जाय मग लवकर आणि ये म्हटलं शांता काकूच्या घरून.
बरं बरं ठीक आहे, येतो मग. प्रीतीताई कुठं निघाली म्हटलं एवढ्या घाई घाईनं? इच्छा इथं म्हटलं मायावर बी लक्ष नाही. अव थोडीशी कामी चालली मी, त्याच्यानं माया काही लक्ष नाही तुयावर. हा काय काही अर्जंट आहे काय बापा? अर्जंट काय, अर्जंटच आहे समजा. माई ननदबाई आली तर तिच्यासाठी म्हटलं साडी पाहतो, शांता काकूच्या घरी असन तर पाहतो म्हटलं 400-500 पर्यंत. आज जाऊन राहिली ते तर देऊन देईन म्हटलं तिले. हा काय, कधी आली बापा? काल आली दुपारी 2 वाजता. हा काय, लय दिवसाबाद आली, तशी तर येत नाही ते. काम पडल्यावर काय बरोबर रिश्तेदार आठवते तेव्हाच भाऊ दिसते, तसा भाऊ कुठं दिसते. आता काम पडलं तर आली किशोर किशोर करत, नाही तर मग कुठचा किशोर ना काय किशोर, मग तर ओळखत बी नाही यायले. हो हो तसं तर राहतेच, कोणी कोणी राहते मतलब काम पडल्यावर परिवार आठवते, रिश्तेदार आठवते, आणि काम भागलं म्हणजे डबल येऊनही नाही पाहत, असे राहते ना कोणी कोणी. नाही तर काय मग अशीच आहे ना, हे बी मोठी मतलबी आहे. आता काम पडलं तर आली, आता पोराचं लग्न जुळलं, पुढच्या महिन्यात लग्न आहे 28 तारखेचं, तर म्हणते पैसे पाहिजे म्हणते 50-60 हजार, कुठून देईन आता इले? अमाय काय बोलतो, लग्न जुळलं पोराचं? हो ना, लग्न जुळलं आणि लग्नाची तारीखही काढली, हा सगळंच झालं म्हटलं, साक्षगण फाक्षगण. आता डायरेक्ट लग्नाला सांगायला आली आम्हाले, लग्नाला ये जा म्हणून. अमाय बाई बरी काय येतं मग. हा आता सख्खा भाऊ आहे ना, मग सांगायला नाही पाहिजे काय तुम्हाला? बोलावले पाहिजे होतं हा तुमच्या दोघाले.
नाही तर काय मग, आ मग राग नाही येणार काय? हेही बोलले आमची तर म्हणे भाऊ आहे ना म्हणे मी, हा तू मोठी ढाटी आहे तर सांगायला पाहिजे म्हणे, सांगितलं नाही काही नाही म्हणे. आता मी नाही येत म्हणे, मी म्हणे रिसेप्शनला येशीन असे तसे म्हणत होते. हा काय पण चुकलं बा, चंदाबाईचं चुकलं, पहिले सांगायला पाहिजे होतं तिनं. नाही तर काय मग, आता आली 50-60 हजार करून द्या, इकडून करून द्या, तिकडून करून द्या, आता कुठून करून देईन व? एक तर आमच्याजवळ काही वावर शेत आहे नाही, हा तुला माहीत आहे कामाला जाणं खाणं असं काम आहे, आणि आमच्या मागं खर्च काय कमी आहे काय? आता लेकरायचे शाळाही लागून राहिले, त्याच्यासाठी पैसा जमा करून ठेवा लागन. नाही तर काय मग, हा कपडे लत्ते आहे, पाटी पुस्तक आहे, बॅग आहे, हा छत्री आहे, काय कमी खर्च येते काय लेकरायले बी? नाही तर काय. आणि हे म्हणते का आता 50-60 हजार करून द्या, कुठूनही करून द्या म्हणते, आता तुमची वळकी पाळकी असनच म्हणते गावात. हा आता वळकी पाळकी आहे तर काय त्याच्या घरी काय पैशाचं झाड आहे काय? हा द्या आम्हाला 50,000 तर हालून देईन. कुठं व कोणाजवळ पैसा राहते? हा सगळेचा पैसा इकडे तिकडे कामोकामी लागलाच राहते, कोणाचा पैसा जमा नाही राहत. नाही तर काय मग, मी बोलली बा, मले रागाला मी बोलली, त्याले रागाला तेही बोलले. आम्ही काय म्हटलं ड्युटीवर थोडी आहे, हा आम्हाला काय पगार आहे काय म्हटलं 50-60 हजार दिन म्हटलं, आता तुम्हाला हे 8-15 दिवसात कुठून करून देणार आहे? बरोबर आहे ना मग, बरोबर आहे, तुमचं काय चुकलं, तुम्ही बरोबर बोलल्या. आता एवढ्या लवकर कुठून आणा म्हटलं एवढी मोठी रक्कम, हा पहिलेच माहीत राहते तर आपण जमा करून ठेवतो, हा इकडे तिकडे सांगून ठेवतो परिवारात, मित्राले, हा रिश्तेदारात, इकडे तिकडे. आता वेळेवर म्हणते तर वेळेवर कुठून आणा बाबा? हो ना, तर काल आम्ही बोललो पाहिन म्हटलं, देणं होईन तर दिन, नाही तर कुठून देईन बाबा, काय कर्ज करून काय तिच्यासाठी? सांगितलं नाही काय इले आम्हाला कायच्यातच पुढं नाही केलं ना, आता पैसे मागायला आले. हो ते तर आहे. चाल मग रुपा, येतो म्हटलं, मग भेटू. माया स्वयंपाकी व्हायचा आहे, कामही तसेच पडले. मी म्हटलं पहिले शांता काकूच्या घरी जाऊन पाहतो, साडी असन तर ठीक आहे, नाही तर मग यायले जा लागन ना, हा पाठवा लागन बाजारात. असन ना प्रीतीताई, शांता मावशीच्या घरी राहतेच, जाऊन पहा, भेटून जाईन म्हटलं तुम्हाला. हो घेऊन येतो म्हटलं, आता माझ्याजवळ आहे तर 200-300 रुपयावाल्या साड्या कुठं देणं परवडते हो? अजून दिन तर अजून मलेच नाव ठेवन का माया भावजाईनं अशी साडी घेतली न तशी साडी घेतली. नाही दिन तिकून बी बोलन, नाही देणार तिकून बी बोलन. त्याच्यापेक्षा म्हटलं थोडीशी आता 200-300 रुपये टाकून चांगली साडी देऊन देतो ना, बोलायचं काम नाही पडणार मग. नाही तर काय मग, बरं आहे मग पाहून घे. हो हो येतो मग. हो हो. शांता काकू, शांता काकू, काकू, अम्माय पाहुणे आहे वाटते घरी.
आई, प्रीतीताईचा आवाज येऊन राहिला.
शांता काकू, अहो प्रीती इकडे ये म्हटलं, इकडे ये आम्ही घरात. अमाय बाई, पाहुणेच पाहुणे आहे घरी.
<laughs> काहून प्रीतीताई आली नाही पाहिजे काय म्हटलं मी? आ आली नाही पाहिजे काय आईच्या घरी?
नाही नाही, या ना या, मस्त राहत जा 2-3 महिने. हो हो रिंकू, आधी तेव्हा तू तर मला एकटीच दिसली आणि आता तू इकडले पाहुणे दिसून राहिले. कधी आले बाबा?
ते काय काल आले, काल बोलावलं त्याले तर कालच आले ते.
हा काय चांगलं आहे ना, म्हणूनच मी म्हणून राहिले पाहुणे दिसून राहिले. मी म्हटलं कधी आले गड्या हे? तुम्ही आले तेव्हा तू आणि तुही पोरगी दिसली दोघी जणी, आणि ते काही दिसले नाही, त्याच्यानं म्हटलं कधी आले बा. बोल ना प्रीती, कशी काय आली म्हटलं, कसं काय येणं झालं बा? आ कशी आठवण आली माई? अहो काकू, तुमच्या संग एक काम आहे, आ करता काय माय काम? पहिले तू काम तर सांग, कोणतं काम आहे, काय काम आहे, आ तेव्हाच तर मी कामी पळन. आता तू कामच नाही सांगशील ना, कामी पळन काय म्हणशील तर कशी मी हाव म्हणू? आ मी तुया कामी पडालायक असन तर पडन बा. काही नाही काकू, मला कनी साडी पाहिजे तर आहे काय तुमच्या घरी? आ 500 पर्यंत पाहिजे, जास्त महागाची नाही पाहिजे. साडी काय बबिता आहे ना आपल्या घरी? हो आहे, आहे ना, 3 साड्या आहे 500वाल्या. हाय म्हणते हो, 3 आहे म्हणते. 500वाले पाहिजे का 300 रुपयेवाली पाहिजे? नाही नाही, एकदम सस्ती नका दाखवू, 500वाली दाखवा ना. कोणासाठी पाहिजे? तुया ननदबाईसाठी? हो ना, आज चालली ते तर म्हटलं देऊन ना देतो बापा साडी. आता पैसे काही आहे नाही जवळ, आणि आज आहे बाजार, तर संध्याकाळी भेटन कामाचे पैसे. त्याच्यानं म्हटलं तुमच्याजवळून उधारीनं घेऊन घेतो आणि मग उद्या देऊन देईन तुमचे पैसे सकाळी. अहो पैशाचं टेन्शन नाही, दे ना तू कधी दे आरामात. काहून म्हटलं लवकरच हाकलून राहिली? आ लय दिवसाबाद आली तर ठेव म्हटलं मस्त 8-15 दिवस. आ बातच हाकलून राहिली तू तर. मस्त खीर बनव, पुऱ्या बनव, आंब्याचा रस बनव. आ मस्त आता आंब्याचा सीझन आहे तर बनवतो ना काकू रात्रीच तर खीर पुऱ्या. हा आणि आता हे आंबे घेऊन आले तर आता म्हणते रस बनव, पुऱ्या बनव, न शेवड्या उकड. हा आताही म्हणून राहिले मले, डबल डबल पाहुणचार करणं चालू आहे. <laughs> हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे, बनव बनव. आज चालली नाही, या लागन मग चंदाबाईच्या भेटीले, नाही तर चालली जाईन मग. येतो येतो म्हटलं तर येणंच नाही झालं. मी म्हटलं असं बा आता 2-3 दिवस, पण तू म्हणता आजच चालली. कुठं काकू आता टाईम आहे काय रावाचा? एक तर पोराचं लग्न आहे तर तिकडे पाहा लागन आता कामं काज, आणि लग्न घरी काय कामं कमी निघते काय, त्याच्यानं लवकर चालली ते. हा काय कधीच आहे लग्न? पुढच्या महिन्यात 28 तारखेला. हा काय पावसाळ्यातच लग्न काढलं? हा एवढा मोठा उन्हाळा गेला, लग्न नाही काढलं ना पावसाळ्यात. हा पाणी गिनी आलं तर झालं मग. आता काय सांगा बाबा. तर मी काय म्हणतो काकू, दाखवून द्या ना लवकर. हा वेळ होऊन राहिला मले, मग अजून स्वयंपाक पाणी करा लागन मले, स्वयंपाक होतच आहे माया. बरं ठीक आहे ना, दाखवतो. जाय बाई बबिता, घेऊन ये बरं साड्या, दाखवून दे म्हटलं कोणत्या साड्या होय तर. हो आई, पाहून घे म्हटलं प्रीती साड्या. चांगल्या आहे ना काकू, चांगल्या आहे. ते तुमच्या जवळ आहे ही साडी चांगली वाटून राहिली. अम्मा हे काय, हे नको बापा, हे नको घेऊ, हे माया इनबाईनं घेतलेली साडी होय. बबिता हे म्हटलं तू आईनंच तर साडी घेतली हा, आता आपण गेलतो तेव्हा, हे कायले देत? हा तू आई काय म्हणत होती म्हणे, हे साडी म्हणे कोणाला देऊ नका, तुम्हीच ब्लाऊज शिवजा आणि घाल जा अशी म्हणत होती ना, तरी घेऊन आली म्हटलं.
अम्माय आई, माय लक्षच नाही राहिलं त्याच्यावर, घेऊन आली मी. हो तर हे देजो नको म्हटलं, तू आईनं घेतलेली साडी होय, शिवा लागन ब्लाऊज आणि घाला लागन मग. ठीक आहे नाही साईडनं ठेवून द्या म्हटलं, ठेवून देईन मग मी कपाटात. हो हो याच्यातूनच घेऊन जातो ना काकू. हा दोन्ही साड्या चांगल्या आहे, एक घेऊन जातो कोणताही कलर. हे घेऊन जातो काकू मी, हे साडी आवडली मला. बरं बरं घेऊन जा ना मग, घेऊन जाय. चला मग येतो. माय मले बी यायचं होतं भेटीले. चालत असन तर चला ना. आ माय संग चला म्हटलं. बरं येऊ काय मग? आ आता भेटून जाईन मग, आणखी चालली गेली जाईन तर राहून जाईन मग भेटाची. चला ना तर मग. बरं चाल मग. रिंकू ये जो म्हटलं तू इकडल्या बुवाले घेऊन, हा चहा नाश्त्याले.
ठीक आहे ना प्रीतीताई, आज काही येत नाही, आज तुम्ही कामात आहे तर उद्या येईन मी, उद्या सकाळी.
ठीक आहे ना ये जो, पण आठवणीनं आणजो म्हटलं, नाही तर मग हो हो करशील आणि येशील नाही.
नाही प्रीतीताई, येईन ना मी, त्याला घेऊन येतो म्हटलं उद्या.
बरं ठीक आहे येतो मग.
हो हो.
चला मग शांता काकू पटकन चाललं जाऊ म्हटलं. हो हो चाल ना.
अरे शांताबाई या या या, लय दिवसाबाद भेट झाली म्हटलं आपली.
हो ना, आता तुम्हीच लय लय दिवस येत नाही तर मग लय दिवसाबाद नाही तर काय मग. आ मस्त येत जात राहणं. हा एवढं मोठं भावाचं घर आहे म्हटलं, रावाले खावाले, हा कोणत्या गोष्टीची कमी नाही, तरी येत नाही बा तुम्ही.
आता टाइमच नाही भेटत ना हो शांताबाई, कामाकामाच्या यानं. या ना शांताबाई बसा.
शांता काकू चहा घ्यान काय म्हटलं तुम्ही, चहा बनवू काय? राहू दे ना प्रीती, चहा गी कायले बनवता, सहज आली म्हटलं मी भेटीले. कर ना तू काम कर, चहा गी नको बनवू. बरं बरं ठीक आहे, करा मग तुम्ही गोष्टी, काही लागन तर सांगा मग. बरं ठीक आहे ना, पाणी गिनी लागन तर देतोच मग मी आवाज. हो हो तुम्हाला तर म्हणून राहिली मी चहा बनवतो. आ बनवू काय काकू, अर्धा अर्धा कपच घ्या. नाही हो राहू दे ना. बरं चाल गड्या, आता पटकन जातो आणि स्वयंपाकाला लागतो, स्वयंपाक बनवायला बी लय वेळ लागते ना. काय हालचाल चालू आहे म्हटलं?
सगळं ठीकठाक आहे म्हटलं, तुम्ही सांगा काय हालचाल चालू आहे तर? मजेत आहे?
हो हो मजेत आहे. माहीत झालं म्हटलं प्रीती जवळून लग्न जुळलं म्हणून.
हो हो लग्न जुळलं ना, येता म्हटलं लग्नाले.
येईन ना बाबा, आता तुम्ही पत्रिका द्या तर येईन लग्नाले. तुम्ही बोलाव जा तर येईन, नाही बोलावणार तर नाही येणार बा.
नाही हो शांताबाई, देईन ना मी सगळेलेच पत्रिका देईन ना.
प्रीती सांगत होती पुढच्या महिन्यात आहे म्हणे लग्न, तर एकदम पावसाळ्यातच काढलं म्हटलं पेरणीच्या टायमिले. आता ह्या वेळेस तर म्हटलं वावराचे कामधंदे चालू राहते, फणं वेचणं, हे करणं ते करणं, मजूर पाहणं, वावराचेच कामं चालू राहते म्हटलं. आणि तोच टाइम पाहिला म्हटलं लग्न काढाले. मस्त उन्हाळ्यात काढायला पाहिजे होतं आता ह्या तिसऱ्या चौथ्या महिन्यात.
आता वेळेवर ठरवलं आम्ही, आमचं काही नक्की नव्हतं, पण आता पोरगी पसंत आली तर करूनच घ्या म्हटलं त्याच्यानं.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे.
नाही तर काय मग, आता दोन दोन पोरं आहे ना हो शांताबाई, आता एका पोराचं झालं म्हणजे टेन्शन नाही, मग एकच राहते.
नाही तर काय मग करूनच टाका लागते.
घरी नाही आले म्हटलं. आ चला ना घरी, हा घरी बस जा म्हटलं, इथं बसल्यापेक्षा घरी चला, मस्त चहा नाश्ता घे जा.
राहू द्या ना, येईन ना नंतर. आता येणंच आहे, पत्रिका द्यायला येईन तेव्हा तेव्हा येईन म्हटलं तुमच्या घरी.
चला ना, लय दिवसाबाद आले, चला म्हटलं. माई पोरगी आहे घरी, हा तिच्या संग भेटून जाईन तुमची. हा जवई आहे, माई नातीन आहे, चला म्हटलं सगळे संग भेटून जाते.
असं असं, हो काय, बरं ठीक आहे ना, चला मग भेट घेऊन घेतो आता, आहेच म्हणतात.
नाही तर काय मग, चला मग घरीच बस जा. आता स्वयंपाक पाणी जेवणा खाण्याला तर टाईम आहे, तोपर्यंत इथं बसल्यापेक्षा घरी बस जा. हा मस्त सगळे संग भेटही होते आणि गोष्टी माताही होते.
बरं ठीक आहे ना, चला मग.
अव प्रीती, काय करून राहिली? बोला ना शांता काकू, काय म्हणता, काय पाहिजे? पाणी पाहिजे काय? पाणी आणू काय तुमच्यासाठी? नाही हो, पाणी गिनी नाही पाहिजे. मी काय म्हटलं, तुला आता कामं करायला टाईम आहे ना स्वयंपाक बनवायला, आ 1-2 घंटे तर असं ना, 1-2 घंटे तर नाही म्हणा, पण 1-1.5 घंटा आहे. काहून काय म्हणता? काही नाही, चहा नाश्त्याला नेतो म्हटलं बाईले, लई दिवसाबाद आली तर. हा काय, घेऊन जा ना मग, घेऊन जा. हो चला म्हटलं मग.
हो हो चला.
काय झालं म्हटलं मग प्रीती, आणली साडी शांता काकूच्या घरून का नाही?
आणली ना, आणली ना, आता जावाच्या वेळेस द्या लागन.
देऊन का नाही टाकली आत्ताच, नाही तर भुलून गेलून जाशील मग कामा कामात. आणल्याबरोबर देऊन द्यायला पाहिजे होतं बाईले.
नाही हो, अशी कशी भुलन, आ एवढ्या आठवणीनं आणली ना, अशी कशी भुलन म्हटलं. जाच्या वेळेस देऊन देईन ना, आतापासून देईन काय?
हो हो, देऊन देजो. आता कुठं गेली म्हटलं बाई?
शांता काकून नेलं म्हणे, आता रिंकू आहे, जवळ बुवा आहे, तर चला म्हणे भेट येऊन जाते म्हणे माया पोरी संग, त्याच्यानं घेऊन गेले.
हो काय, कर मग लवकर लवकर कामं कर म्हटलं, 11 वाजेपर्यंत झाला पाहिजे स्वयंपाक.
11 वाजेपर्यंत नाही, 10 वाजेपर्यंत. हा 11 वाजता घरून निघन बाई.
हा काय, कर ना मग, कर लवकर लवकर काम.
हो हो करतो ना, काय स्वयंपाक बनवायला टाइम लागते काय? आता स्वयंपाकच बनवून राहिले मी.
बरं बनव मग.
चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.